Vasai विधानसभा क्षेत्रामध्ये हितेंद्र ठाकूरांना पश्चिम पट्ट्यात मतं चांगली मिळाली, कारण जर गावांचा विरोध होता तर त्या ठिकाणी शून्य मतदान हे हितेंद्र ठाकूरांना झालं पाहिजे.
शंभर टक्के इथल्या लोकांना महानगरपालिकेमधून गावं वगळावी असा लोकांचा अट्टहास आहे. माजी आमदार Vivek pandit ह्या संदर्भामध्ये त्यांनी जो काही लढा लढला तो न भूतो न भविष्यती. कुठलाही आता याच्या पुढे जरी नेता कोण जरी निर्माण झाला तरी तो त्या पद्धतीने लढाई ती तीव्रपणे लढू शकत नाही.
तुमची जी काही भूमिका आहे ती लोकांना कळत नाही. एक तर तुम्ही मनसे पक्षात आहात आणि वरून तुम्ही Vivek pandit त्यांच्या सुकन्याला साथ दिली आणि आताही असं कुठेतरी वाटतं की तुम्ही भाजपसाठी काम करताय.
बघा, मी वसईसाठी काम करतोय, हिंदुत्वासाठी काम करतोय आणि म्हणून मी स्नेहाताई दुबेंना पाठिंबा दिला होता आणि ते आमदार सुद्धा झाल्या.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. पुन्हा एकदा वसईत एकोणतीस गावांचा विषय चर्चेत आलेला आहे. एकेकाळी याच एकोणतीस गावचा मुद्दा चर्चेत आला होता आणि वसईत आपल्याला खूप मोठं आंदोलन पाहायला मिळालं Vivek pandit यांच्या नेतृत्वात. कालांतराने काय झालं हे सर्वांनाच माहिती. पुन्हा एकदा ही गावं Vasai Virar शहर महानगरपालिकेत समाविष्ट व्हावे यासाठी जिल्हा अधिकाऱ्यांचे एक पत्र व्हायरल झाले. या विषयी चर्चा करण्यासाठी आज आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष प्रफुल्ल ठाकूर यांच्याकडे आलो आहोत. कारण प्रफुल्ल ठाकूर एक असा चेहरा होता, त्यांनी या आंदोलनात सिंहाचा वाटा उचलला होता. त्या काळी अनेक लोकांवरती लाठी चार्ज देखील झाला होता आणि आज आपण जर पाहिलं तर त्याच Vivek पंडितांच्या सुकन्या आमदार झालेल्या आहेत. या सर्व विषयी प्रफुल्ल ठाकूर यांच्या मनात नेमकं काय आहे, येणाऱ्या काळामध्ये प्रफुल्ल ठाकूर या सर्व विषयी काय भूमिका घेणार जाणून घेऊया. स्वतः आपल्या सोबत प्रफुल्ल ठाकूर आहे. ठाकूर साहेब, एक ठाकूर तो गए लेकिन दुसरे ठाकूर अभी है. काय वाटतं तुम्हाला एकोणतीस गावांच्या मुद्द्याबद्दल? Vasai Virar शहर महानगरपालिकेत ही गावं समाविष्ट करावी यासाठी जिल्हा अधिकाऱ्यांचं एक पत्र व्हायरल झालं, तुमचं या विषयावर काय मत आहे?
जिल्हाधिकाऱ्यांनी जी सुनावणी लावलेली आहे सोळा ते वीस तारखेदरम्यान, खरं म्हणजे त्यांनी ती सुनावणीच्या संदर्भामध्ये जी प्रसिद्धी द्यायला पाहिजे होती सर्व वर्तमानपत्रामधून किंवा ज्या ज्यांनी ज्यांनी या हरकती नोंदवल्या आहेत त्या सर्वांना, परंतु बऱ्याचशा लोकांना माहीत सुद्धा नाही. आता जनआंदोलन समितीचे काही नेत्या लोकांनी हा प्रक हे प्रकरण उघडकीस आणल्यानंतर आता लोकांना समजायला लागलं की खरोखर सुनावणी आहे आणि सुनावणी चार दिवस एवढी चार दिवस लावण्याची सुद्धा आवश्यकता नाहीये मुळात, कारण सुनावणी जर घ्यायची असेल तर सगळेच काही ज्यांनी हरकती सगळ्या नोंदवल्या ते सगळे काही लोक जाणार नाहीयेत तिथे, प्रातिनिधिक स्वरूपात काही लोक तिथे उपस्थित राहतील.
त्याच्यामुळे त्यांनी जी जिल्हाधिकाऱ्यांनी जी सुनावणी हे केलेली आहे ती कुठेतरी मला वाटतं की त्याच्यामध्ये कुठेतरी मला शंका निर्माण होती की कुठेतरी प्रशासन काहीतरी ह्यामध्ये संभ्रम निर्माण करते.
जन आंदोलन समितीचं गठन झालं होतं आणि जन आंदोलन समितीने हा मुद्दा खूप उचलून धरला होता आणि त्या संदर्भात आपल्याला खूप मोठी आंदोलनं पाहायला मिळाली, लाठीचार्ज देखील झाला, तुम्हालाही त्याच्यामध्ये अटक झाली होती, श्राद्ध केले होते तुम्ही.
अटक झाली.
आता पुन्हा ती गोष्ट होईल असं वाटतं का तुम्हाला?
बघा, दोन हजार आठ ला ज्या वेळेला ह्या Vasai Virar शहर महानगरपालिकेमध्ये गावं समाविष्ट करण्याची ज्या वेळेला शासनाकडून प्रस्ताव आला आणि त्यावेळेला त्यावेळची परिस्थिती जी होती त्यावेळेला खरोखरच लोक म्हणजे आजही लोक गावं वगळण्याच्या मनस्थितीत आहेत, नाही असं नाही, परंतु त्यावेळची जी परिस्थिती होती त्यावेळेला खरोखरच लोकांमध्ये एक प्रचंड भावना होती की Vasai Virar शहर महानगरपालिका ही ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतीची नगर परिषद व्हायला पाहिजे, नगरपंचायत व्हायला पाहिजे, डायरेक्ट महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आली गावं, हा तो तो झाला नाही.
म्हणजे तो डेव्हलपमेंट पिरियड आहे तो झालाच.
दुसरी गोष्ट, राहिला प्रश्न की शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बांधकामं झाली होती, तिथे म्हणजे कुठल्याही पद्धतीचा आता एफ एस आय शिल्लक नव्हता, जे आरक्षित भूमिखंड होत भूखंड होते ते सुद्धा या लोकांनी तिथे सुद्धा बेकायदा बांधकामं केली होती आणि त्यामुळे कुठेतरी या हरित पट्ट्यावर आणि जो काही पूर्वपट्टीचा जो शेतीचा भाग आहे जो त्या या सर्व म्हणजे जो नैसर्गिकदृष्ट्या संपन्न भाग आहे इथे या लोकांचे हे व्हायला लागले आणि त्यामुळे ही महानगर Vasai Virar शहर महानगरपालिकेमध्ये त्यावेळेला ही गावं हेतू पुरस्कार बहुजन विकास आघाडीने खरोखरच त्यावेळेला त्यांचे आमदार होते, त्यांचा खासदार होता आणि त्यावेळेला त्यांनी ही गावं समाविष्ट केली होती आणि त्या संदर्भामध्ये प्रचंड असं लोकांमध्ये चीड होती. सर्व पक्ष, सर्व संस्था, सर्व नागरिक मोठ्या संख्येने एकत्रितपणे आले होते आणि त्यावेळेला ते जनआंदोलन उभं केलं होतं आणि त्या जनआंदोलनामधून त्यावेळेला त्या जनआंदोलनाचं नेतृत्व माननीय आमदार श्री विवेकभाऊ पंडित यांनी केलं होतं. त्यावेळी ते तत्कालीन आमदार होते. परंतु त्यानंतर जसं जसं ही ही गावं महानगरपालिकेतून वगळण्यासाठीचं आंदोलन तीव्र झालं आणि ज्या वेळेला दोन हजार अकराला ही गावं वगळण्याचं शासनाने हे केल्यानंतर मग महानगरपालिकेच्या माध्यमातून महापौर, प्रथम महापौर ज्या वेळेला कोर्टामध्ये गेले आणि त्यांनीच जो काही तो तिढा निर्माण केला आणि त्यानंतर मग जो काही न्यायालयीन लढा जो सुरू झाला आणि ह्या ज्या टेक्निकली बाबी आहेत ह्याच्यामध्ये गावं खरोखरच त्यांनी अटकून ठेवली आणि त्यामुळे कसं झालं की आज Vasai Virar शहर महानगरपालिकेची एकोणतीस गावं आहेत, ह्या गावांमध्ये महानगरपालिका धड नीट विकास कामं करत नाही. परंतु कसं आहे की आज लोक ह्या सगळ्या गोष्टीला कंटाळले अक्षरशः, म्हणजे कुठेतरी लोक कंटाळले पाहिजेत, लोक त्रासले पाहिजेत आणि ही मनस्थिती निर्माण करण्यासाठी त्यांनी वेळ मारून दिली.
एक याच्यामध्ये एक विषय असा आहे की त्यांनी हरकती मागवल्या होत्या, मग त्या हरकतीसाठी एक समितीचं गठन केलं होतं. त्याच्यामध्ये चिंचोटी गावामध्ये जी अर्ज आलेली आहे त्या अर्जापेक्षा तिकडची लोकसंख्या कमी, याच्याकडे तुम्ही कशा प्रकारे बघताय तुम्ही बघताय म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही की कुठेतरी या सगळ्या प्रक्रियेमध्ये घोळ झालेला दिसतोय?
हो, त्या प्रक्रियेमध्ये सुरुवातीपासूनच घोळ आहे. Vasai Virar शहर महानगरपालिकेमध्ये गावं घेताना कुठ ज्या वेळेला ग्रामसभा झाल्या, ह्या ग्रामसभेमध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये म्हणजे एक मताने ठराव झाला होता की Vasai Virar शहर महानगरपालिकेमध्ये गावं वगळण्यासाठी विरोधाची, परंतु हे सर्व होत असताना देखील त्या ठरावाला सुद्धा तिलांजली देऊन ही गावं महानगरपालिकेत समाविष्ट करण्यात आली होती. आणि त्यानंतर ही आता जी काही सुनावणी होणार आहे, अशा सुनावणी दोन वेळा झाल्या, त्या पण प्रत्येक गावागावामध्ये झाल्या होत्या. आता तर कलेक्टर ऑफिसला आहेत आणि त्या सुनावणी दरम्यान कितीतरी वेळा गदारोळ झाला, त्या त्याचप्रमाणे त्या सुनावणीच्या माध्यमातून पुन्हा निकाल देण्यात आले. अशा कितीतरी सुनावण्या झाल्या, परंतु बघा तिथे प्रशासनाची त्यावेळची मानसिकता आणि इथल्या लोकप्रतिनिधींची मानसिकता नव्हती म्हणून ती गावं आणि सरकारची मानसिकता नव्हती.
आता तर स्नेहा दुबे आमदार आहेत, राजन नाईक नालासोपाराला आहेत आणि बोईसरला विलास तरे, बरोबर आहे.
बरोबर.
परंतु या निवडणुकीमध्ये वसई विधानसभा क्षेत्रामध्ये हितेंद्र ठाकूरांना पश्चिम पट्ट्यात मतं चांगली मिळाली आहेत, याचा मागचा नेमका काय कारण काढावा शकतो? कारण जर गावांचा विरोध होता तर त्या ठिकाणी शून्य मतदान हे हितेंद्र ठाकूरांना झालं पाहिजे होतं, पण तसं झालं नाही. त्या उलट आपण जर पाहिला तर त्या पट्ट्यामध्ये भाजप कुठेतरी खूप पिछाडीवरती राहिलेला आहे. मग लोकांचा नेमकं काय कल आहे ते कळत नाही. तुम्हाला काय वाटतं या विषयावर?
बघा, निवडणुकीमध्ये मतदान झालं आणि त्या मतदानावरून Vasai Virar शहर महानगरपालिकेमध्ये गावं वग वगळण्याची मानसिकतेची लोक आहेत किंवा नाही हे आपण सांगू शकत नाही. परंतु शंभर टक्के इथल्या लोकांना महानगरपालिकेमधून गावं वगळावी असा लोकांचा अट्टहास आहे. आजही त्यासाठी लोकांनी मतदान सुद्धा केलं आणि दोन हजार नऊ पासून माननीय माजी आमदार विवेक भाऊ पंडित ह्या संदर्भामध्ये त्यांनी जो काही लढा लढला तो न भूतो न भविष्यती. कुठलाही आता याच्या पुढे जरी नेता कोण जरी निर्माण झाला तरी तो त्या पद्धतीने लढाई ती तीव्रपणे लढू शकत नाही. आणि त्यावेळी त्यांचे त्यांच्यासोबत जे खंदे समर्थक होते ते सुद्धा त्यांना त्या पद्धतीने पोट तिडकीने साथ देत होते. परंतु न्यायप्रविष्ट असल्यानंतर ते जे काही त्याच्यात जी काही तिरंगाई झालेली आहे त्याच्या विरोधामध्ये म्हणजे त्या संदर्भामध्ये जे वातावरण तयार केलं ते विवेक भाऊ पंडित आणि जन आंदोलन समितीच्या विरोधामध्ये तयार करण्यात आलं आणि त्यामुळे आम्हाला मतदान कमी झालं. बाकी मतदान एक नाहीये, लोक विरोधकांनी ते आमच्या विरोधामध्ये चुकीचा प्रचार केला की या लोकांना आता गावांचं काही पडलेलं नाहीये, परंतु मुळात गावं न्यायप्रविष्ट असल्यामुळे गावं वगळू शकत नाहीये.
मग आता पुढची भूमिका काय असणार आहे तुमची? पुढची भूमिका काय असणार आहे?
बघा
कारण तुम्ही आता कुठेतरी तुमची जी काही भूमिका आहे ती लोकांना कळत नाही. एक तर तुम्ही मनसे पक्षात आहात आणि वरून तुम्ही Vivek pandit त्यांच्या सुकन्याला साथ दिली आणि आताही असं कुठेतरी वाटते की तुम्ही भाजपसाठी काम करताय.
बघा मी वसईसाठी काम करतोय व हिंदुत्वासाठी काम करतोय आणि म्हणून मी स्नेहाताई दुबेंना पाठिंबा दिला होता आणि ते आमदार सुद्धा झाल्या. जे आम्ही गेल्या वीस पंचवीस वर्षापासून तीस वर्षापासून आमच्यासारखे जे कार्यकर्ते होते, माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते आहेत, त्यांची त्यांची भावना होती की
जवळजवळ जवळजवळ सव्वा तीन हजार मतांनी Hitendra ठाकूरांचा पराभव झालेला आणि ती मतं तुमच्याकडे होती, ती मतं तुम्ही इनडायरेक्टली स्नेहाताईंना पुरवलीत असा तुमच्यावरती आरोप केला जातो.
नाही, कसं आहे बघा, मी पुरवली असं नाही, त्यांना त्यांचं कार्य सुद्धा आहे आणि त्यांच्या त्या ज्या पद्धतीने स्नेहाताई दुबेंनी खरोखरच निवडणुकीमध्ये हाऊस टू हाऊस प्रचार केला, एक महिला असताना देखील त्यांनी ज्या पद्धतीने प्रचार केला. दुसरा गोष्ट, त्या आंदोलनातून तयार झालेल्या एक श्रमजीवीचं कार्यकर्ते आहे आणि त्या विवेकभाऊ पंडित यांची ती कन्या आहे, त्याच्यामुळे तर त्यांच्याविषयी काय आपण बोलणार, त्या तर एकदम म्हणजे सर्व गुण संपन्न अशा नेत्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना ते मतदान झालेलं आहे आणि त्यासाठी आम्ही मनापासून काम केलेलं आहे.
ठाकूरांच्या पराभवाचं काय कारण?
बघा, त्यांनी गेले तीस ते पस्तीस वर्ष या Vasai Virar मध्ये प्यायला पाणी दिलं नाही धड. त्याच्यानंतर त्यांनी आजही Vasai Virar मध्ये जर तुम्ही हायवेने यायचं असेल, रेल्वेने प्रवास करायचा असेल तर आज माणसाला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. म्हणजे कुठेतरी बघा, साधे रस्ते नाही, पाणी नाही, विजेचा प्रश्न गेले कित्येक वर्षापासून प्रलंबित आहे. जे काही भूमिगत वीज वाहिन्या टाकायच्या होत्या तोही प्रश्न प्रलंबित आहे. एकोणसत्तर गावांच्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या उभ्या राहिल्या, पण त्या पाण्याच्या टाक्या सडेपर्यंत लोकांच्या डोळ्यात अश्रू येईपर्यंत त्या माणसाने पाणी दिलेलं नाहीये. आणि दुसरी गोष्ट, ह्या जो काही म्हणजे आज तुम्ही सांगाल तर आमदार निधी कुठेही मोठ्या प्रमाणामध्ये वापरलेला नाही, त्यांचा आमदार निधी तसाच पडून राहायचा आणि त्यांच्याकडे सर्वसामान्य माणूस वसईतला, वसई विधानसभा क्षेत्रातला विरारला कधीच त्यांच्या ऑफिसला जाऊन प्रश्न मांडले नाही आणि आजही लोक त्यांच्याकडे जाण्यासाठी घाबरत होते. परंतु स्नेहाताई दुबे पंडित असो किंवा माननीय आमदार माजी आमदार विवेकभाऊ पंडित असो, त्यांच्याकडे लोक मोठ्या ह्याच्याने प्रश्न विचारायचे हिमतीने किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचं घाबरत नव्हते. म्हणजे जी आज जे काही आमदार निवडून आले, हे जे कोणी आमदार आहेत म्हणजे बोईसर विधानसभेचे माननीय आमदार विलास तरे आहेत किंवा नालासोपाऱ्याचे माननीय आमदार राजन नाईक साहेब आहेत किंवा वसईच्या आमदार आहेत स्नेहाताई दुबे पंडित, ह्यांच्याकडे लोक जाऊन त्यांच्याकडे स्वतःच्या प्रश्न व्यथा मांडू शकतात आणि ते त्यांच्या ऐकून घेणार आहेत. त्याच्यामुळे आज जो काही हा बदल झालेला आहे तो खरोखरच त्यांच्या कर्मामुळे ते गेलेले आहेत.
धन्यवाद प्रफुल्लजी. तर आपण या सर्व विषयी मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष प्रफुल्ल ठाकूर यांच्याशी चर्चा केलेली आहे. येणाऱ्या काळात Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुका आहेत. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीची काय भूमिका असणार आहे, कशा प्रकारे कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी Vasai Virar शहर महानगरपालिका काबीज करेल यासाठी काम करेल. परंतु हे जे तीन आमदार आहेत ज्यांना वसई, नालासोपारा आणि बोईसर मतदारसंघात जनतेने भरभरून कल दिलेला आहे, ते लोकांच्या समस्या सोडवतील का? वसईच्या एकोणतीस गावांचा प्रश्न सुटेल का? या सर्व विषयी आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.